शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम पिकामध्ये काय काम करतं हे तुम्ही एका सोप्या उदाहरणातून समजून घेऊ शकता. ते उदाहरण आहे आपल्या घराच्या भिंतीचं. जशी एखादी मजबूत भिंत जर बनवायची असेल तर तिच्यासाठी विटा, वाळू, सिमेंट, पाणी ह्या सर्व गोष्टी लागतात. जर फक्त विटावरती वीट आपण असे थर देत गेलो तर ती भिंत मजबूत होऊ शकत नाही. त्या विटाच्या भोवताली चारही बाजूने सिमेंट आणि वाळूचा लेअर किंवा थर जर आला तर ती प्रत्येक वीट मजबूत होते. परिणामी आपल्याला एक मजबूत भिंत तयार होत असते. तशाच पद्धतीने पिकाचे मुळं असतील, खोड असतील, पानं असतील, फुलं असतील, फळं असतील, हा प्रत्येक भाग पेशींनी बनलेला आहे आणि या पेशींच्या भोवती एक पेशी भिंतिका असते आणि ही पेशी भिंतिका मजबूत होण्यासाठी कॅल्शियमची गरज पिकामध्ये असते. कारण कॅल्शियम हे अन्नद्रव्य त्या पेशीच्या भोवतालची जी पेशी भिंतिका आहे ती मजबूत करण्याचं काम करत असतं. याचा फायदा काय होतो तर पिकाची जी पेशी भिंतिका मजबूत झाल्यामुळे रोग व किडींचा प्रादुर्भाव कमी होतो. पिकामधील जे अजैविक जैविक ताण येत असतात ते पिकावरती येत नाहीत. त्याचबरोबर खरबूज असेल, टरबूज असेल किंवा डाळिंब हे पीक आहे, या पिकामध्ये असे फळं तडकण्याची जी समस्या येते, टोमॅटोमध्ये गोल नाण्याच्या आकाराचा आपल्याला एक चट्टा दिसतो काळसर कलरचा, तो देखील कॅल्शियम आणि बोरॉनच्या डेफिशियन्सीमुळे तुम्हाला येत असतो. आता कॅल्शियम बरोबर बोरॉन देखील देणं गरजेचं आहे. आता हे का देणं गरजेचं आहे तर कॅल्शियम हा पिकामध्ये इम्मोबाईल म्हणजे त्या कॅल्शियमचं एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती वहन होऊ शकत नाही आणि जर आपण बोरॉन सोबत दिलं तर त्याचं शोषण म्हणजे मुळांद्वारे शोषण आणि पिकामध्ये वहन हे सुलभ होतं किंवा योग्यरित्या होतं. त्यामुळे कॅल्शियम सोबत आपल्याला बोरॉन देणं गरजेचं आहे, कारण कॅल्शियमचं जे वहन करणं आहे हे बोरॉनचं कार्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, कॅल्शियमचे पिकामधील कार्य काय आहे आणि त्याचे शेतकऱ्यांना काय फायदे मिळतात याबद्दलची माहिती पाहिली. धन्यवाद.